बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार जरा वर ते चालतं मी बसतो योग्य नाही आजचा दिवस खूप चांगला आहे आणि आजच्या या माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने वीस वर्ष वाढदिवस सेलिब्रेशन होत परंतु म्हणतात ना कुठल्या तरी गोष्टीला गुरु मिळावा लागतो माझ्या स्टेजवरचे सर्व माझ्या गुरूंमुळे आजचा हा कार्यक्रम आम्ही आगळा वेगळा घेतला जोरदार या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांसाठी टाळ्या होत्या टाळ्या कमी पडतात टाळ्या जरा जोरात होतात

आमच्या या मंडळाचे अध्यक्ष युवकाचे प्रेरणास्थान सुधीरजी भाऊ आहेत आमचे वडीलधारी रवी भाऊ आहेत मोकील साहेब सर आहेत भालेकर साहेब आहेत आमचे साहेब आहेत पोळे साहेब आहेत सर्वांचे जितूबाई आहेत आणि आपले नगराध्यक्ष उप उपनगराध्यक्ष होते मॅडम ते आल्या आहेत सर्वांना मी धन्यवाद देतोय म्हणजे नाव कोणाची राहिली असते तर सॉरी परंतु आजचा हा दिवस हा खूप वेगळा आहे वाढदिवस सेलिब्रेशन करण्यापेक्षा आमच्या या महाराष्ट्र राज्याचे आणि पूर्ण सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचा एक सल्ला होता की आपण एखादा कार्यक्रम मोठा करायला पाहिजे पण तेव्हा जेव्हा लोक खुश असणार ते परंतु आपली जनता दुःखी असेल आणि आपण जर मोठा थाटामाटात कार्यक्रम के केला तर त्याचं आगळं वेगळं रूप लोक पाहतात आणि त्याचं रूपांतर नंतर भविष्यात किंवा तरी मतदानामध्ये आज आपल्या या सन्माननीय निरोडेकर सरांनी सांगितलं की समोरच्या हॉस्पिटलची परिस्थिती कशी आहे एखादा पेशंट गेला तर तो बांबोळीमध्ये जाईपर्यंत तो त्याची डेथ झालेली असते असे असंख्य आपण उदाहरण पाहिले आज मी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांना किंवा सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व ते नेत्यांच्या ते ने एक उपदेशाने किंवा त्यांच्या कार्याने भरावून जाऊन मी आज या वाढदिवसानिमित्त एक मोठी घोषणा करणार आहे आणि ही घोषणा सत्यामध्ये नक्कीच उतरेल कारण श्रीदेव पाटेकर आणि पाटेकर आणि उतरलकर देव हा आम्हाला सर्वांना नक्कीच आशीर्वाद देईल आणि माझ्या या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षीपर्यंत या सावंतवाडी मध्ये नक्कीच एक मोठं हॉस्पिटल विशाल परब यांच्या माध्यमातून होणार आहे शाळा महाराजांची ने ने मी तुम्हाला एवढंच सांगतो मी ना आमदार खासदार कोणी नाही आहे काय व्हायचं ते परमेश्वर घडवेल आणि आमची जनता घडवेल मी आमदार आणि खासदार ते लहान असल्यापासून पाहतोय माझे वडील आमदार खासदार नव्हते किंवा कोण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे मी माझ्या इलेक्शनच्या व्यपी तेच सांगितलं होतं की मी कोणावर टीका टिपणी करणार नाही कोणी बोललं तरी त्याला उत्तर देणार नाही एक वर्ष झालं भारतीय जनता पक्षाकडनं मी थोडासा लांब राहिलो परंतु माझं प्रेम हे भारतीय जनता पक्षावरती कायम राहील मला एवढंच सांगावं असं परवा जेव्हा डिक्लेअर झालं की वाढदिवस सेलिब्रेशन करायचं नाही तर जिल्ह्यातनं ना आणि महाराष्ट्र राज्यावरनं असंख्य पत्रकार फोन आले की आपण वाढदिवस का करत नाही केला पाहिजे असं नाही केलं पाहिजे ह्या वर्षी नाही करायचं का नाही करायचा आपण मराठवाड्यासाठी म्हणा किंवा महाराष्ट्रातला एखादा भाग पाण्याने भरलेला असेल आणि आपण ते सेलिब्रेशन करणे योग्य तो जो खर्च आहे तो खर्च आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहायता केंद्रामध्ये द्यायचा आहे आणि आता आपण सर्वजण खूप वेळ उभ्या मला समोरच्या मंडळींना खूप वेळ उभं राहणं मला आवडत नाही मी स्वतः शॉर्टकट करून तो कार्यक्रम आवडतो कारण इतर नेत्यांप्रमाणे भाषण करणं सुद्धा आपल्याला आवडत नाही आपण कार्यातनं लोकांना दाखवून द्यायचं आहे की आपण सावंतवाडीचा विकास कसा करू शकतो आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो आपण काही वेळातच बाहेर जाऊ मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा आपला जो चेक आहे सन्माननीय आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमात लवकरच तो मुख्यमंत्री सहायता निधीला जाईल आपण सर्वांनी फोटो घेण्याची इच्छा आहे बुके कृपया देऊन मी विनंती का केली आहे तर बुके घेऊन आपण स्वागत करण्यापेक्षा आपण बाजूला फोटो घेऊ आणि मुख्यमंत्री सहायता तो आपला चेक आहे तो आपण सुपूर्द करू आणि तो सुपूर्द करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मला बऱ्यापैकी मदत केली आहे याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांसाठी जोरदार टाळ्या बाजून त्यामुळे आज आपण हा कार्यक्रम घेतल्यानंतर आता इलेक्शनची धामधूम सुरू झाली आहे प्रत्येक पत्रकारांना किंवा प्रत्येक व्यक्तीला सावंतवाडी मानगाव जिल्ह्यातल्या इच्छुक आहेत की विशाल परब काय बोलणार आहे बरोबर ना असंख्य जनाने मला प्रश्न केला पण आज मी काहीच बोलणार नाही पत्रकार आज वाढदिवसाचा दिवस आहे जे काय बोलायचं ते आपण उद्यापासून सुरू करू को आणि कोणावरही वाईट बोलणार नाही तुम्हाला मी आजच डिक्लेअर करून टाकतो की आपला तो स्वभाव नाही माझा मुद्दा एकच आहे या ठिकाणी भारतीय जनता सर्वात जगातला मोठा पक्ष आहे हा देशातला मोठा पक्ष आहे राज्यातला मोठा पक्ष आहे आणि मी तुम्हाला या माझ्या सर्व नेत्यांनी सांगितलं की विशाल परम आमच्या भारतीय जनता पक्षात पुन्हा आल्यामुळे आम्हाला एक प्रेरणा आली मी तुम्हाला एक सांगतो मी तेच होतो तो दिवस मी अलिप्त होतो शांत होतो कोण हो काय बोलतो तेवढं बघत होतो मी एवढं सांगतो की आपण बोलण्यापेक्षा आपल्या सावंतवाडीसाठी काय करू शकतो प्रत्येक नेत्याने पक्षातल्या ने ने प्रत्येक व्यक्तीने जर विचार केला तर सावंतवाडीचा विकास व्हायला काय वेळ लागणार नाही पण आपण सकाळी उठल्यानंतर दुसऱ्या वर्ष बोलत राहिलो तर आपल्या या मतदारसंघातील लोकांची परिस्थिती चांगली होण्यासाठी दरदरी उत्पन्न वाढण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे त्यामुळे येणाऱ्या काळात रोजगाराचे प्रश्न असंख्य प्रमाणावर आहेत माझ्या सरकार तो पहिल्या दिवसापासून एकच सांगतोय की या मतदारसंघामध्ये रोजगाराचा महत्वाचा प्रश्न आहे आपली असंख्य मुलं ही गोव्याच्या जा दिशेने जातात आमचे शेखरजी गावकर साहेब पण आले मला वाटतं त्यांना त्यांचं आमचं ते कायम बोलणं असतं की या मतदारसंघात गोवा बॉन्ड्रीवरनं गोव्याला जाणारी असंख्य मुलं जातात वाटेत केव्हा तरी सकाळ ते होतं आणि त्याच्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळतात ही परिस्थिती आपल्याला मंद करेल त्यामुळे आम्हाला या मतदारसंघात दोन गोष्टी महत्वाच्या आहेत एक म्हणजे हॉस्पिटल होणं काळाची गरज आहे आणि दुसरं म्हणजे तरुणांना रोजगार देण्याची गरज आहे आणि खरोखरच मी मनापासून सांगतो सगळ्या पक्षांनी जर ठरवलं की ते चांगलं हॉस्पिटल व्हायला हो पाहिजे तर नक्कीच होईल दुसऱ्याने केलं म्हणून मी करणार नाही असं नाही तर आम्ही सर्वांनी एकत्र राहून या सावंतवाडीचा विकास करणं काळाची गरज आहे उद्यापासून आपण जे काय राष्ट्रीय असेल तो बोलू आज वाढदिवसाचा चांगला दिवस आहे आपण सर्वजण पत्रकार बधू आमचे पदाधिकारी आलेले आहेत सर्वांना मी धन्यवाद देतो आपल्या जिल्ह्यात सुद्धा असंख्य पदाधिकारी आलेले आपण सर्वांनी बाहेर जाऊन एक फोटो घेऊया तुम्हाला आपण फोटो घेऊया आणि माझं भाषण आवर्ग घेतो बाबा हुँ? आज येताना पासंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी खरं सांगू मलाही वाटते पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम